युवा सेनेचा स्तुत्य उपक्रम. युवा सेना जिल्हा प्रमुख अंकुश पाटील कावटकर यांच्या नेतृत्वात युवा सेना अध्यक्ष आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त दर्यापूर शहरात शंभर झाडे लावून केला वाढदिवस साजरा. यावेळी युवा सेना जिल्हा प्रमुख अंकुश पाटील कावटकर, युवा सेना उपजिल्हा प्रमुख सागर वडदकर, जिल्हा सरचिटणीस प्रतीक राऊत, तालुका प्रमुख सागर गिरे, विधानसभा समन्वयक पंकज राणे, भरत हिंगणीकर, मनोज लोखंडे, प्रशांत धर्माळे, भूषण गावंडे, आशिष लायरे, राज गुजराती, गणेश खंडारे, नितीन मावरे तसेच युवा सैनिक उपस्थित होते.
आज तेरा जून, शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस. सर्वप्रथम आदित्य साहेबांना वाढदिवसानिमित्त मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. युवा सेनेमार्फत दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही सामाजिक उपक्रम आयोजित केले होते. दरवर्षी आम्ही रुग्णांना फळफ्रूट वाटप करणे, रक्तदान शिबिर घेणे, विविध कार्यक्रम आयोजित करतो. यावर्षी आम्ही आदित्य साहेबांच्या वाढदिवसानिमित्त स्मशानभूमी येथे वृक्षारोपण आयोजित केले आहे. स्मशानभूमी येथे वृक्षारोपण आयोजित करण्याचे कारण असे की खुल्या झाले जागेमध्ये, मंदिरासमोर, रोडवर कोणी झाडं लावते, स्मशानभूमीत कोणी झाडं लावत नाही. आणि ज्यावेळेस तिथे कोणती मयत येते त्यावेळेस त्यांच्या मागे लोकं येतात, त्यांना उन्हात उभं राहावं लागतं. त्यामुळे आम्ही यावर्षी असा निर्धार केला की स्मशानभूमीमध्ये दर्यापूर तालुक्यामधील जेवढ्या दोन तीन स्मशानभूमी आहेत मोठ्या, त्या सर्व स्मशानभूमीमध्ये झाडे लावावीत आणि आम्ही आज सर्व स्मशानभूमीमध्ये झाडे लावण्याचा कार्यक्रम घेतला.
भवानी जय शिवाजी. आदित्य साहब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.